नगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांनी विशेष पथक तयार करून नगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष खाडे हे नगर शहरात विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संदेशनगर नामदेव चौक येथे इसम नामे गोरक्षनाथ शंकर मुर्तुडकर हा त्याच्या नवनाथ निवास नावाच्या घराच्या टेरेसवर महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू व सुगंधित तंबाखूपासून मावा बनविण्यासाठी सुपारी, चुना, तयार मावा तसेच मावा तयार करण्यासाठी वापरलेली इलेक्ट्रिक मशीन हे स्वतःच्या कब्जात विक्री करताना मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ तोफखाना पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांसमक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर रहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खाजगी वाहनाने रवाना झाले. नमूद ठिकाणी जाऊन खात्री केली असता नमूद ठिकाणी चार इसम हे सुगंधी तंबाखू त्यामध्ये सुपारी टाकून मावा इलेक्ट्रिक मशीनवर तयार करताना मिळून आले. बातमीची शहानिशा झाल्यानंतर छापा टाकून मिळून आलेल्या इसमांना पकडून त्यांना पोलीस पथक असल्याची माहिती देऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव गोरक्षनाथ शंकर मुर्तुडकर, शुभम रावसाहेब गुंजाळ, वयवर्ष एकवीस, हल्ली राहणार सहकारनगर, गणेश बापू डोईफोडे, विक्री राजू खरे असे सांगून इसम नामे गोरक्षनाथ शंकर मुर्तुडकर यांचा माव्याचा व्यवसाय आहे. तसेच इसम क्रमांक दोन तीन चार हे रोजंदारीने कामाला आहेत असे सांगितले. त्यांच्या घरात महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेली व शरीरास अपायकारक होईल असे खाद्यपदार्थ, सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्याचे दोन मशीन, मावा तयार करण्याचे साहित्य तसेच एक इलेक्ट्रिक वजन काटा असे एकूण दोन लाख एकोणतीस हजार नऊशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज अहिल्यानगर शहरामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या श्रीरामपूर चौक या ठिकाणी नवनाथ बंगला, संदेशनगर तसेच नवनाथ पान स्टॉल येथे छापा टाकला असता आमच्या विशेष पथकाला दोन मावा बनवणाऱ्या मशीन तसेच तयार मावा, सुगंधित तंबाखू व इतर साहित्य मिळून आले. याचप्रमाणे चार आरोपींना आम्ही ताब्यात घेत मावा बनवणारे कारखाने उद्ध्वस्त करत एकूण मुद्देमाल दोन लाख एकोणऐंशी हजार एकशे वीस रुपये मुद्देमाल ताब्यात घेत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये यावरती प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अवैध धंद्यावरती यापुढेही तोफखाना पोलीस स्टेशन सहित अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.
Audio Jungle.